आई, येऊ काय मी घरून?
अं, घरी जातं काय?
हो, आता स्वयंपाक तर झाला आपला, तर येतो म्हटलं घरून. काहून वहिनी, गमत नाही का तुम्हाला माया घरी? हा, घरी जातो घरी जातो, गमून नाही राहिलं वाटते इथं. आशा ताई, गमून राहिलं ना, काहून नाही गमणार तुमच्या घरी? तुमच्या घरी गमते. आता म्हटलं लय वेळची आली ना मी, स्वयंपाकी झाला आता आपला, तर म्हटलं येतो थोडीशी, मोबाईल घरीच आहे, ताईचा की फोन येत असन, बबनचा की फोन येत असन, तर येतो म्हटलं मी मोबाईल घेऊन. आली तेव्हा मला आठवणच नाही राहिली मोबाईल आणायची, तर येतो ना मी, पटकन येतो, दहा मिनिटात येतो मी, जास्त वेळ नाही लावणार.
बरं जाय मग, घरी चालली तर घरी जाय, आणि कपडे वाढले असन तर कपडे काढून ठेवून देजो मग, आता चाललीस तर.
अं, बरं ठीक आहे, नाही येतो मी पटकन, टाइम गिम नाही लावत, पटकन येतो.
बरं ये ना, आरामात येतो, आता स्वयंपाक तर झाला आपला, इथं कामही नाही आहे, येतो आरामात ये मस्त फ्रेश होऊन.
अं, हो हो.
शांताबाई, प्रीती नाही येत काय? प्रीती नाही आली, राधाही नाही आली, रुपाई नाही आली. हा, ह्या तिघी जणी येते का नाही येत म्हटलं? स्वयंपाकी झाला तर अजून आल्या नाही. अं रुपाले काय मीच म्हटलं होतं का लवकर नको ये जो बा, जेवणाच्या वेळेस ये जो म्हटलं जेवण कराले. आता तिच्यानं बसणं उठणं नाही होत ना, त्रास होते तिले. कालच तर आम्ही गेलो होतो तर लोटली होती ते, म्हणे मावशी आता लयच त्रास होऊन राहिला म्हणे मले, बसू बसू कामच नाही होत म्हणे. रुपाचं ठीक आहे म्हणा, आता आम्हालाही माहीत आहे, आपण तिची कंडिशन समजू शकतो. पण हे प्रीती म्हटलं, प्रीती राधा हा या दोघी जणींना आले नाही पाहिजे काय? काय करून राहिले आता?
अं, काय माहीत काय करून राहिली प्रीती तर, मले म्हणे मंदाताई जा म्हणे तुम्ही, तुमच्याच मागं येतो म्हणे मी ना. आता किती वेळ झाला मी आली तर दोन एक घंटे झाले असन, पण ते आलीच नाही बाबा दोन घंट्यापासून.
नाही तर किशोर भाऊ म्हणत असन काही पार्टी वाटी नाही करा लागत, काही जाऊ नको असे गिसे म्हणत असन ते. हाय बी तसे ते थोडेसे हेक्कळ टाईप.
नाही हो, किशोर तर कामाले जाते ना, कामाले गेला असन तो, घरी कायले आहे?
अं, काय माहीत मावशी, आज किशोर भाऊ कामाला गेले का नाही गेले तर त्याच्यावर काही लक्ष नाही. होऊ शकते म्हणत असन आजपासून नवीन वर्ष लागते तर घरीच पार्टी करू. अं, काय माहीत, फोनही नाही लावला आपण ना प्रीती ताईले, फोन लावून पाहू काय नाही तर?
लावून पाय बरं आशा, फोन लावून पाय, उचलते का नाही उचलत तर.
हो, फोन लावून पाहतो मी.
येईन तर ठीक आहे, नाही तर मग हाय आपण आठ नऊ जणी, आपण आपणच पार्टी करू आणि आपण आपणच खाऊन घेऊ. हा आता एवढा मोठा स्वयंपाक बनवला तर, आणि उरलं सुरलं आता एवढं मोठं तर नाही खाणं होणार, तर सगळ्याच्या घरी देऊन देऊ मग थोडं थोडं. हो तसंच करू मग शांताबाई. आणि माझ्या लाडक्या प्रेक्षकांना नवीन वर्षामध्ये तुम्हाला प्रेम, आरोग्य, पैसा, प्रसिद्धी, सुख, शांती, प्रगती, यश, दीर्घायुष्य ह्या सर्व गोष्टी भरभरून मिळो. आमच्याकडून तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
बापरे सूरज, किती वेळ झाला, मले पार्टीत जायचं होतं म्हटलं. तिकडे सगळ्या जणी वाट पाहत असन, म्हणत असन प्रीती येत नाही, आयती खावायला येते, काम करायला नीट लागते, असे म्हणत असन म्हटलं तिकडे. पण त्याला हे नाही माहित का तुम्ही आले बा म्हणून.
पार्टी कुठं आहे प्रीतीताई तुमची?
पार्टी काय गावातच आहे, आशाच्या घरी ठेवली आम्ही पार्टी. मस्त गुलाबजामुन, खीर, पुऱ्या, तिखट भाजी, कढी, स्वयंपाक ठेवला, मस्त स्वयंपाक बनवला ह्या वर्षी. सगळ्या जणी लय वेळच्या गेल्या आणि आता स्वयंपाकही झाला असन, म्हणत असन आज काही प्रीती येत नाही आपल्या पार्टीत.
अरे यार प्रीतीताई, आम्हाला माहित नाही आज तुझी पार्टी आहे म्हणून, नाही तर आम्ही आज आलो नसतो.
हो आज नसतं आलो मग आम्ही, उद्या आलो असतो.
तसं नाही आहे, आले तर चांगलंच झालं ना, नवीन वर्षात आले तर. हा चांगलं झालं आले तर.
अ म्हटलं आजपासून नवीन वर्ष लागते तर चला बा प्रीतीताईच्या घरीच जाव, नवीन वर्षात सरप्राईज द्याव प्रीतीताईले. हा कोण तू खुश नाही आहे काय आम्ही आलो तर? सांग प्रीतीताई, खुश नाही आहे काय तू?
नाही रे, खुश आहे ना मी, खुश नाही होणार काय? तुम्ही दोघे जण आले तर खुश आहे ना मी. मी तर वाटच पाहत होती तुमची, कधी येता बा, कधी घेऊन येता तू मेघाले. हा चांगलं झालं नवीन वर्षात आले तर. हा सरप्राईज दिलं तुम्ही दोघांनी. आता आहे ना एक दोन दिवस?
नाही जाईन ना, जातो ना, आजच वापस जातो म्हटलं.
नाही रे, काही जा नाही लागत. हा आता आले दोघे जण, आला ना तू मेघाले घेऊन तर थांब आता दोन चार दिवस, सगळ्याच्या घरी नेईन ना मी मेघाले. हा माझ्या मैत्रिणीच्या घरी सगळ्याचं घर दाखवून देईन मी मस्त. आता आलीच आहे तर. नाही रे, आता आला तर थांबून जाय दोन चार दिवस. हा बाकीच्या घरी घेऊन जाईन ना, शांता काकूच्या घरी, चंद्रकला काकूच्या घरी. हा सगळ्या जणी तर वाटच पाहून राहिल्या का कधी येते मेघा, कधी येते मेघा.
हा म्हटलं नंतर कधी येईन मग, आज नवीन वर्ष आहे तर मस्त घरी जातो आणि घरी काही मस्त गोडधोड बनवायला लावतो मेघाले.
नाही रे, आता आला तर थांबून जाय, नाही तर काय म्हणन माया मैत्रिणी, पाय बा आम्ही सूरजच्या लग्नात गेलो, हा चार पाच दिवस थांबलो आणि कसा आहे तो आलाही नाही, गावात आला पण आमच्या घरी नाही आला बा, मेघाले नाही आणलं त्यानं, आमचं घर नाही दाखवलं. हा अशा म्हणन ना.
प्रीतीताई टेन्शन नका घेऊ तुम्ही, मजाक करून राहिले ते तुमच्या संग. थांबाले चालू ना आम्ही.
हो तेच म्हटलं, का चालले काय बा तुम्ही वापस?
नाही नाही थांबन ना.
अमाय मोबाईल वाजून राहिला काय गड्या?
हो मोबाईल वाजून राहिला.
हॅलो, काय प्रीतीताई, किती वेळची फोन लावून राहिली मी? हा दहा फोन लावले म्हटलं आत्ताच्या आत्ता, आत्ता फोन उचलला तुम्ही. काय करून राहिले घरी, येत नाही काय म्हटलं इकडे? सगळ्या जणी वाट पाहून राहिल्या ना. अहो आशा, येत होती मी, येत होती, पण माझ्या घरी पाहुणे आले, त्याच्यानं थांबली मग मी. आता येतोच ना, पाच एक मिनिटात पोचतोच म्हटलं मी. पाहुणे आले? कोणते पाहुणे आले तुमच्या घरी? तुमची आई आली काय? नाही नाही, आई नाही होय, हे आपले नवरी नवरदेव म्हटलं, मेघा न सूरज. अच्छा अच्छा, मेघा न सूरज होय काय? तर घेऊन ये जा ना मग मेघाला इकडे. हा तुम्ही यांत.
हॅलो.
हा बोला ना शांता काकू.
पाहुणे आले काय?
हो काकू, पाहुणे आले ना, नवीन वर्ष आहे तर आपल्याला विश करायला आले ना, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देवायला आले.
अरे वा, चांगलं झालं ना मग, पाहुणे आले तर चांगली गोष्ट आहे ना. तर घेऊन येजो ना मग आता येशील तर मेघाले, हा आपल्या पार्टीत घेऊन येजो म्हटलं. तसाही स्वयंपाक जास्त वाजताच बनवला, हा तर येताना घेऊन ये मग. कितीक वेळ आहे येवाले?
आता निघतोच ना मी काकू.
बरं ये ना मग लवकर ये, आम्ही वाटच पाहून राहिलो बा, प्रीती येत नाही काय, प्रीतीनं पार्टी कॅन्सल केली काय म्हटलं. किशोर असन बा घरी, त्याच्यानं नसन येऊन राहिली तू, असं वाटून राहिलं होतं इथं सगळेले.
नाही नाही, आज घरी नाही आहे ना, ते कामाला गेले. अं, येतो ना मी, यायच्या ना थांबले मी. आता आले तर त्याच्यासाठी चहा नाश्ता मग गोष्टी, त्याच्यानं दोन घंटे कसे गेले मलाच नाही समजलं. निघतोच आता काकू मी, येतोच म्हटलं घरून. अं, तिकडे झाली काय पूर्ण तयारी?
हो बा, इकडे सगळंच झालं म्हटलं, फक्त जेवणच बाकी आहे. वाट पाहणं चालू आहे आता जेवणाची, कधी तुम्ही येता आणि कधी जेवाले बसतो. रुपाई येवाची आहे, राधा बी येवाची आहे.
अच्छा अच्छा, येतो ना मग आम्ही तिकडे. रुपाले फोन लावून द्या आणि राधाले फोन लावून द्या, या म्हणा लवकर.
बरं बरं ठीक आहे ना, ये मग. ठेवतो बाई प्रीती फोन.
हो काकू ठीक आहे, ठेवा मग. पाय म्हटलं अशा माया मैत्रिणी, हा मी गेली नाही तर मला फोनावर फोन लावून राहिले, काऊन नाही आली तू, काऊन नाही येऊन राहिली, अशा आहे म्हटलं.
चांगलं आहे ना.
अं, चाल मग मेघा, आपण जाऊ.
अन मी प्रीतीताई
<laughs> तू पाय आता टीव्ही, हा घरी टीव्ही आहे, टीव्ही पाय, नाही तर थोडासा घुम मग बाहेर. आता नेलं असतं तुले, पण तिथं बाया बायाची पार्टी आहे ना त्याच्यानं, नाही तर तुले घेऊन गेली असती संग.
मजाक करून राहिलो मी, मला माहीत आहे बाया बायाची पार्टी आहे म्हणून. या मग तुम्ही, मी आराम करतो.
अं, हो हो, चाल मग मेघा.
हो चला.
भावना कशी आहे तब्येत की?
ठीक आहे ना ताई, तब्येत गिब्येत ठीक आहे. तुमची कशी आहे?
अं, माई बी ठीक आहे बा.
आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
Same to you, same to you.
Same to you. लवकर नाही आल्या तुम्ही. हो प्रीती, लय वेळची आली भावना तर घेऊन आली असती इकडेच. हा इथे गोष्टी झाल्या असत्या. आम्ही किती वाट पाहून राहिलो, प्रीती येत नाही काय, आली नाही काय. हा वाट पाहू पाहू थकलो, शेवटी आमचा स्वयंपाकी झाला. हा आणि फोन लावून राहिलो तर फोनही नाही उचलत.
हा तर मोबाईल होता बेडरूम मध्ये, तिकडला आवाज नाही येत ना, त्याच्यानं मी नाही गेली मग. सूरज आणि मेघा दोघे जण आले तर इकडेच बसली मग मी हॉलमध्ये गोष्टी करत. गोष्टीच चालल्या मग आमच्या, आता कुठं गेली, मामाजी कुठं गेले, तब्येत पाणी हे ते, मग गोष्टी गोष्टी गोष्टीच निघते. इकडल्या तिकडल्या गोष्टी करता करता दोन तास कसे झाले आम्हालाच नाही समजलं.
हाव काय
शांत काकू, वाढणं गिरणं करू लागू काय मी?
बस ना आता, घेते आपापल्या हातानं ना खाते, कायले वाढणं करा लागते. नाही तर काय मग, काही लागलं का सांगत जा, इथून आम्ही पार्सल करतो मग. नाही काय वहिनी, हाय ना वहिनी आहे, मी आहे, आशा आहे, पार्सल करतो ना मी, काय पाहिजे तर.
हा काय रागीत तर नाही आला ना मी स्वयंपाक बनवायला नाही आली तर? नाही तर मनान मग आयतं खावायला येते, स्वयंपाक बनवायला नाही येत.
नाही नाही रागी नाही आला, काय सा रागीन, आता आम्ही समजू शकतो पाहुणे आले होते म्हणून नाही आले.
रुपा लय वेळची आली वाटते. नाही नाही, आत्ताच आली मी, दहा मिनिट झाले. तुमच्या पहिले पहिलेच आली मी. ताट वाढणं चालूच होते तेव्हा मी आली तेव्हा. शांता मावशीनं फोन लावला, ये म्हणते ताट वाढून राहिलो आता, जेवण करून घेऊ म्हणे, तर चाल म्हटलं मग. हा काय मस्त बनवला ना स्वयंपाक. कोण बनवला? शांता काकू ना?
अमाय मी काय एकटी बनवून काय हो प्रीती, सगळ्यांनाच बनवला. हा आम्ही सगळ्या जणी मिळून स्वयंपाक बनवला म्हटलं.
सगळ्या जणीनं आपापले कामं वाटून घेतले आणि लवकर लवकर कामं केले. कामचोरीपणा नाही केला आज, तर लवकर स्वयंपाक झाला. अरे वा, चांगली गोष्ट आहे मग. पण आजचा स्वयंपाक मस्त झाला बा, पाहूनच असं वाटते का टेस्टी स्वयंपाक आहे. सुगंधच पाहणं किती मस्त येऊन राहिला भाजीचा सुगंध. पाहूनच सांगतं, खाऊनही सांगणं कसा बनवला स्वयंपाक तर. आणि गुलाबजामुन सांगतो कसे बनले तर, कडक बनले, हा पाक फिक्का झाला, गोड झाला, हा सांगतो बरं. गुलाबजामुन काय मस्त झाले ना, आल्याबरोबरच दोन खाल्ले मी, मस्त झाले गुलाबजामुन. हा काय मी न अन लताबाईनं बनवले बा, आम्ही दोघीनं. चांगले बनवले ना, चांगले झाले गुलाबजामुन, कडक नाही ना तुटले ना फाटले, मस्त बनवले तुम्ही. हा काय मेघा आहे ना आता दोन चार दिवस?
हो ताई आहे ना, दोन चार दिवस आहे ना आता. हो थांबजो, आम्ही वाटच पाहून राहिलो कधी येते बा मेघा सूरज, कधी येते बा. चांगलं झालं ना नवीन वर्षात आले तर. हा चांगलं झालं, आम्हाला सरप्राईज दिलं तुम्ही. अन म्हटलं उद्या सकाळी ये जा माया घरी हा जेवण करायले. सकाळचा स्वयंपाक माया घरी ठेवतो मी. अं, काय म्हणतो बबिता, सकाळी ठेवू का संध्याकाळी ठेवू?
तुमची इच्छा आहे, सकाळून म्हणान तर सकाळी आणि संध्याकाळी म्हणान तर संध्याकाळी. स्वयंपाक काय बनवणंच आहे, सकाळी बनवणं आहे आणि संध्याकाळी बनवणं आहे. पण सकाळी म्हणून राहिले तर सकाळीच बनवून घेऊ ना. मग रा उरलं सुरलं राहते तर तेच आपण संध्याकाळी खाऊन घेतो, आणि रात्री बनवतो तर रात्रीच उरलं सुरलं मग सकाळी खा लागते आपल्याला. पहा म्हटलं हुशार आहे वहिनी, शिळं पातं नाही खाल्लं पाहिजे म्हणते. नाही नाही प्रीतीताई तसं नाही आहे, आपण रात्रीचं राहते तर काय फेकून देतो काय, फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी गरम करून खाऊन घेतो. ते तशी गोष्ट नाही आहे, ते माया असं म्हणणं आहे का फेकण्यात नाही गेलं पाहिजे बा. हा सकाळचं उरलं सुरलं राहते तर संध्याकाळी तोच स्वयंपाक होऊन जाते, स्वयंपाक नाही बनवा लागत, थोडंसं बनवून घ्या लागते मग. हो हे बी बरोबर आहे ना, तर सकाळून म्हणता तर सकाळून बनवून घ्या मग काकू, पाठवून देईन मी उद्या दोघाले.
अं, ठीक आहे ना, उद्या सकाळी पाठवून देजो मग आमच्या घरी, आणि संध्याकाळी मग कोण बनवते स्वयंपाक बनव जा. हा चंद्रकला तू बनवशील काय? अं, ठीक आहे ना, संध्याकाळी माया घरी मग. हा आम्ही दोघी जणी होऊन जातो मग. आशा आशा आहे, मंदा आहे.
माया घरी आजही जेवण आणि डबलही जेवण काय मग? हं, तर आता तुझ्या घरी स्वयंपाक बनवला तर सगळे मिळून होतं येतं.
अं, काही नाही हो, तिचंच घर वय. तिचं असं म्हणणं आहे आशाचं का बा आज माया घरी जेवण करून राहिले तर मग समजून जा म्हणते का माया घरचं जेवण झालं बा, मग अजून डबल डबल करा तर दिवस कमी पडन, कितीक दिवस आहे ना काय नाही. हा मग रुपा आहे, रुपानं तर जमते नाही जमत, तिकडे राधा आहे, लता आहे, त्याच्यानं म्हणून राहिली ते.
आणि एक दिवस तूही बनवजो स्वयंपाक, तू नाही बनवशील काय?
अरे वा, काऊन नाही काकू, मी तर पहिले बनवून माझ्या घरी आले तर.
मग आ एक दिवस आम्ही दोघी होऊन जातो, चंद्रकला आणि मी. आ दुसऱ्या दिवशी मंदा आणि लता, तिसऱ्या दिवशी मग अं, राधा आहे, तिकडे रूपा आहे, सरूबाई आहे. हो आम्ही काही जास्त दिवस थांबणार नाही आहे, दोन चार दिवस आहे, त्या हिशोबानं पहा तुम्ही. आणि बरोबर आहे ना आशाबाईचं, मग आशाताईचं, आता आशाताईचं घर तर पाहिलंच मी आणि जेवणी करायला आली मी.
हो त्याच्यानं म्हणून राहिली, जर तुम्ही थांबान तर सगळ्यात शेवटी मग ज्या दिवशी जाण त्या दिवशी माझ्या घरी येऊन जा जा जेवण करायला. हा इथून जेवण खाऊन करून चालले जा जा मग. अं, बरं पाहू मग आशा तसं तुझ्या घरचं जाऊ दे, तुझ्या घरचं कॅन्सल करून टाक. आता किती दिवस थांबते ना काय नाही, माझ्या घरी स्वयंपाक बनवा लागन एक दिवस. हा एक एक टाइम तर सगळ्याच्या घरी पाठवाच लागन ना जेवण करायला.
हो ना, नवरी नवरदेव आले तर नवरी नवरदेवले तर बोलावाच लागते. हा डबल डबल थोडी येणार आहे ते, मग कधी टाईम भेटते काय नाही. आता नवीन वर्षानिमित्त आले तर करूनच घेऊ जेवण खाऊन.
हो हो जेवण तर करून घ्या. <laughs> आई म्हटलं पहिले जेवण करून घेऊ आपण. हो ना, भुका लागल्या ना बाबा, करा जेवण करा, मग होत राहते स्वयंपाक. हा जेव्हा बोलावू तेव्हा बोलावू, पण आजचं तर पहा, आज नवीन वर्ष आहे, मस्त एवढ्या मेहनतीनं स्वयंपाक बनवला. हा करा जेवण.
अ, जेवणही होते, गोष्टी होते.
हॅलो.
हा रिंकू बोल.
हॅपी न्यू इयर आई म्हटलं, हॅपी न्यू इयर. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. वहिनीले सांगजो, वहिनी, दादा, आई, बाबा, गण्या, लक्ष्मी, हा सगळेले नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
अं, काय करते वहिनी?
हाय ना वहिनी, जेवण करून राहिली. सगळ्याच जणी आहे इथं, पार्टी बनवली ना आज नवीन वर्षाची आशाच्या घरी, तर इथंच आहे जेवण करून राहिलो. मस्त गुलाबजामुन बनवले आज, गुलाबजामुन आहे, मिठाई आहे, बर्फी आहे, चिवडा आहे, कढी आहे. हा मस्त स्वयंपाकच बनवला.
अरे वा, मस्त पार्टी करून राहिला मग तुम्ही.
हो मग तुले तर म्हटलं होतं ये बा नवीन वर्षात तिकडे पार्टी करू. हा तर तू म्हणतं संक्रांतले येईन, नाही तर मस्त आज पार्टी झाली असती.
अं, चांगलं आहे ना मग, पार्ट्यावर पार्ट्या चालू आहे बा, चांगलं आहे. मी वाट पाहत होती फोन लावशील बा म्हणून, पण फोनच नाही लावला त्या.
हा, आज अ, स्वयंपाक बनवू लागली ना इकडे, त्याच्यानं काही फोन नाही लावला, मग लावतो म्हणत होती संध्याकाळी.
असं असं ठीक आहे मग आई, कर मग आई जेवण.
हो हो ठीक आहे, ठेवतो मग फोन.